तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक मोठी अपडेट समोर येत आहे. ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भात एक संभाव्य तारीख समोर येत आहे. त्यानंतर एक जबरदस्त माहिती येत आहे की दिवाळी बोनस, दिवाळीची भेट म्हणून राज्य सरकार तुमच्या खात्यावर काही पैसे जमा करणार का, त्यानंतर तुम्हाला दिवाळीची भेट म्हणून काही भेटवस्तू देणार का. आता सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट आहे. या अगोदर अशी माहिती समोर येत होती की सप्टेंबरच्या हप्त्यासोबतच ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे 3000 रुपये लाडक्या ताईंच्या खात्यावर हे जमा करण्यात येणार आहे. पण तसं काहीही घडलेलं नाही. फक्त सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण अजून बाकी आहे. तर त्या संदर्भात आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार, ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, त्यानंतर 2100 रुपये लाडकी बहीण योजनेचं जे वाढीव मानधन आहे ते तुमच्या खात्यावर कधीपासून जमा होणार या संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. एकूणच जसा सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित झाला, लाडक्या ताईंच्या मनात बरेचसे प्रश्न निर्माण झाले. त्यातला पहिला प्रश्न, ऑक्टोबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार, त्यानंतर दिवाळीची भेट म्हणून काही आम्हाला मिळणार का, लाडक्या बहिणीच्या मानधनात वाढ हा कधी मिळणार, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार, आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की KYC संदर्भात काही अपडेट आहे का, कारण KYC करताना लाडक्या ताईंना बऱ्याचशा अडचणींना सामोरे जावे लागत आहे. काही महिलांची KYC झालेली आहे, 1 कोटीच्या जवळपास महिलांची KYC झालेली आहे. एकूण पात्र असणाऱ्या महिलांची संख्या ह्या 2.5 कोटीच्या जवळपास आहे. तर 1 कोटीच्या जवळपास महिलांची KYC झालेली आहे, तरी सुद्धा 1.5 कोटी महिलांची KYC होणे अजून शिल्लक आहे. या संदर्भात काय नवीन माहिती आहे, कारण KYC ची काही शेवटची तारीख आहे का, आणि त्या तारखेवर जर KYC नाही झाली तर आमच्या लाडकी बहीण योजनेत काही आम्हाला तकलीफ होईल का, का आमची लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे. तर एकूणच तुमच्या मनातले प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ज्या काही अपडेट्स आहे आजच्या घडीच्या त्या सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. तर सर्वप्रथम ऑक्टोबरचा हप्ता हा कधी मिळणार, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. या संबंधित एक संभाव्य तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे, तर ती तारीख आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या, दिवाळी बोनस आमच्या खात्यावर जमा होईल काय? तर लाडक्या ताईंनो, दिवाळी बोनस जरी तुमच्या खात्यावर जमा झाला तरी तो ऑक्टोबरचा हप्ता ॲडव्हान्स म्हणून तुमच्या खात्यावर अगोदरच जमा करण्यात येईल. त्याशिवाय तुम्हाला बोनस हे काही दुसरं मिळणार नाही. फक्त ऑक्टोबरचे 1500 रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येईल आणि त्या संदर्भात सुद्धा एक संभाव्य तारीख जाहीर करण्यात आलेली आहे, ती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर KYC होत नाही, तर लाडक्या ताईंनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 हप्त्यासाठी तुम्हाला KYC ची गरज नाही, त्यामुळे तुम्ही KYC 2 महिन्यात कधीही केली तरी चालते. आणि शेवटची तारीख KYC ची अजून जाहीर करण्यात आलेली नाही, फक्त असं सांगण्यात आलेलं आहे की 2 महिन्यात तुम्ही KYC करा, काही शेवटची तारीख वगैरे सांगितलेली नाही. आणि त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की KYC करण्याची मुदत जी आहे ती सुद्धा तुम्हाला वाढवून मिळण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याच महिलांना KYC करण्यासाठी अडचणी येत असल्या कारणाने ही तारीख तुम्हाला वाढवून मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर आता KYC चा विषय संपला. KYC तुम्हाला 2 महिन्यात तुम्ही कधीही करू शकता. त्यानंतर तुम्ही KYC न करता सुद्धा तुमच्या खात्यावर हे 2 महिन्याचे पैसे जमा होणार. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते तर त्या महिलांना असं वाटत होतं की आपण पात्र झाल्यावर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 4 महिन्याचे पैसे एकत्रित मिळेल, पण तसं घडलेलं नाही. जून आणि जुलै महिन्यात तुम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे. तुम्हाला फक्त सप्टेंबरच्या महिन्यासाठी, सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलं, त्यामुळे तुमच्या खात्यावर फक्त 1500 रुपये सप्टेंबरचे जमा करण्यात आलेले आहे. आणि यानंतर तुम्ही आता पात्र आहात असं तुम्ही स्वतःला समजू शकता, कारण तुमची सर्व निकषाची तपासणीही करण्यात आलेली आहे. त्यानंतर ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार, सर्वात महत्त्वाचा विषय. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ऑक्टोबरच्या हप्त्या संदर्भात अजूनपर्यंत कसलीही माहिती समोर आलेली नाही. दिवाळीचं बोनस म्हणून ऑक्टोबरचा हप्ता हा ॲडव्हान्स आम्हाला देण्यात यावा असं लाडक्या ताईंची इच्छा होती. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, अजूनपर्यंत काही माहिती आलेली नाही, पण असं काही सांगता सुद्धा येत नाही. राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तुम्हाला खुश करण्यासाठी तुमच्या खात्यावर हे पैसे जमा सुद्धा करू शकतात.
तर यासाठी कोण महिला पात्र असणार आहे? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जर तुमच्या खात्यावर जमा झाला असेल तर तुम्ही 100% ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहात. ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला त्या सर्वच महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. तर त्यानंतर 2100 रुपये वाढीव हप्ता आमच्या खात्यावर जमा कधी होणार? कारण असं आश्वासन दिलं होतं निवडणुकीच्या अगोदर की आम्ही जर निवडून आलो तर 1500 वरून लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये देऊ. तर लाडक्या ताईंनो, त्या संदर्भात आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण आतली बातमी आलेली आहे की दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यावर 2100 रुपये जमा होऊ शकतात. तुम्हाला जे वाढीव रक्कम आहे, वाढीव मानधन आहे, ते वाढीव मानधन या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर मिळण्याची शक्यता आहे. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून हे पैसे तुम्हाला मिळू शकतात. आणि संभाव्य तारीख जी आहे ऑक्टोबरच्या हप्त्याची, तर लाडक्या ताईंनो या 8 दिवसाच्या जवळपास, म्हणजे दिवाळीच्या 1-2 दिवस अगोदर किंवा दिवाळीच्या 1-2 दिवस नंतर, असं 1-2 दिवसाच्या फरकाने हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतात. आणि त्यासंबंधी जर कसलीही अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर या संबंधीचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जमा झाला की नाही, सर्वांनीच मला कमेंटमध्ये जमा झाला असेल तरी कळवा, जमा झाला नसेल तरी सुद्धा कळवा. तुमची काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा मी समोर पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचा नाही. तर आजच्या घडीच्या ज्या काही सर्व अपडेट्स होत्या त्या सर्व आपण पाहिलेल्या आहेत. ऑक्टोबरचा हप्ता हा तुम्हाला या 8 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर 2100 रुपये वाढीव जे मानधन आहे लाडकी बहीण योजनेचं ते सुद्धा तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे या दिवाळीला. त्यानंतर KYC ची सध्याच गरज नाही, KYC तुम्ही 2 महिन्यात कधीही करू शकता. आणि KYC ची तारीख सुद्धा वाढण्याची शक्यता आहे, कारण KYC करण्यासाठी बऱ्याच महिलांना अडचणी येत आहे. तर आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही व्हिडिओ असतात, जे काही महत्त्वपूर्ण माहिती असते, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. त्यासोबतच आपला व्हिडिओ हाईप करायला विसरायचं नाही. खाली एक हाईपचं बटन येत असते, ते बटन दाबायला सुद्धा विसरायचं नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या महिलांना माझी विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा शेअर करा. भेटूया पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.